पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये मागील गेल्या 4-5 दिवसापासून जो पाऊस पडलेला आहे तो अतिशय जास्त पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान आतूनच झालेलं आहे. त्यामुळे तोंडात आलेला घास जो होता, कपाशी असो, सोयाबीन असो किंवा इतर जे जे होतं मका वगैरे, हा नास्तानाबूत झालेला आहे. म्हणून आम्ही आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे शासनाला की ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करा आणि तात्काळ पंचनामे करा. प्रांत अधिकाऱ्यांना सांगितलं आम्ही, भूषण आहिरे साहेबांना, की तात्काळ पंचनामे करा आणि इथल्या शेतकऱ्यांना न्याय द्या. कारण मागील काळामध्ये आपण जेव्हा बघितलं की दुष्काळाची परिस्थिती असताना देखील, मागील उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दुष्काळ पडलेला असताना देखील या तालुक्यामध्ये इथले जे आमदार आहे, स्थानिक आमदार आहे, सत्ताधारी आमदार होते, मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्ती आमदार होते, तरी देखील इथल्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसली गेली. या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही. हे शेतकरी उदासीन राहिले. त्यांनी सत्ताधाऱ्यांनी बुद्धिभेद करू नये, दिशाभूल करणाऱ्या बातम्या छापल्या. त्या बातम्यांमध्ये ते सवंग लोकप्रिय करता की बा दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ती जाहीर झालेली आहे. दुष्काळ सदृश वेगळे असते आणि दुष्काळ जाहीर करणं वेगळं असतं. शेजारचा चाळीसगाव तालुका आहे, शेजारचा मराठवाड्यातला सोयगाव तालुका आहे, या ठिकाणी शेतकऱ्यांना दुष्काळ परिस्थितीमध्ये लाखो रुपये मिळाले का? कारण ते शेतकरी होरपळले गेले होते. मग तिथले स्थानिक आमदार असो का तिथले सत्ताधारी असो, यांनी शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं, पण मात्र इथले स्थानिक आमदारांचं दुर्लक्ष होतं, सत्ताधाऱ्यांचं दुर्लक्ष होतं. हे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या सगळ्यांचं दुर्लक्षामुळे इथला शेतकरी उपाशी राहिला. म्हणून आम्ही शासनाला आता तात्काळ पंचनामे करून जी दुष्काळामध्ये जी परिस्थिती झाली होती म्हणून आता नाही व्हायला पाहिजे, म्हणून ओला दुष्काळच्या पंचनामे पटकन करा आणि ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करावा अशी मागणी केली आहे. अन्यथा प्रांत अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आम्हाला शासनाच्या विरुद्ध हा भलं मोठं आंदोलन सनसी मार्गाने करायचं आहे. आम्ही तो इशारा त्यांना दिला आहे.